लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. सकाळी मतदानाला सुरुवात झाल्यापासूनच मंगळवेढा येथे नागरिकांनी मतदानासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळाले. अकरा वाजेपर्यंत सोलापूर लोकसभा मतदारसंघात जवळपास सहा टक्के मतदान झाले असल्याचं समजतंय. दुपारी उन्हाचा तडाखा वाढत असल्याने मतदारांनी सकाळी लवकर मतदान करण्याला प्राधान्य दिले. त्यामुळे मंगळवेढ्यातील सर्वच मतदान केंद्रावर सकाळी मतदारांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळाले. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे आणि भाजपा महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्यामध्ये प्रमुख लढत होत आहे. दरम्यान दोन्हीही बाजूने जोरदार प्रचार करण्यात आला होता. या दोन्हीही बाजूंनी पक्षांनी आपापली भूमिका मतदारांसमोर मांडली, तर विरोधी उमेदवार आरोपाच्या फैरी झाडल्या होत्या. त्यामुळे या मतदारसंघामध्ये चांगलीच रंगत आली होती. परिणामी मतदारांनी मतदानासाठी बाहेर पडत आपली भूमिका बजावली असून उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रामध्ये कैद झाले. आता या मतदारसंघामध्ये मतदार राजा कोणाला कौल देतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार असून चार जून रोजी सर्व चित्र स्पष्ट होणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.